नगरसेवक संदीप पवार खून प्रकरणात आणखी दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना आज पुण्यातील मोक्का न्यायालयात हजर करण्यात आलंय. न्यायालयाने दोघांना अकरा मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
नगरसेवक संदीप पवार यांच्या खून प्रकरणात आज आणखी दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. दादा उर्फ पिराजी लगाडे आणि दिगंबर जानराव या दोघांना अटक करण्यात आली आहे. हे दोघं सुपारी किलर असल्याची माहिती पुढे येते. त्यांना आज पुण्यातील मोका न्यायालयात हजर करण्यात आलं. दोघांना न्यायालयाने अकरा मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अठरा मार्च रोजी नगरसेवक संदीप पवार यांची गोळ्या घालून आणि कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली होती. आजपर्यंत या खून प्रकरणात एकवीस आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. याबाबत पुढील तपास अकलूजचे पोलीस उपअधीक्षक मंगेश चव्हाण करत आहेत. H P N Marathi news, अचूक आणि बिनधास्त.